आज आपण बेसन म्हणजेच pithala बघणार आहोत, कसं करायचं ते. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. एक वाटी बेसन, त्याचबरोबर कढीपत्ता, एक वाटी दही, हिरव्या मिरच्याची पेस्ट, लसूण घालून एक कांदा. आता बेसनला आपण पाणी घालून थोडं पातळसर करून घेऊया. यात दही घालून घेऊया, मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. म्हणजेच आपण जेव्हा बेसन ॲड करतो ना फोडणीमध्ये, तर त्याच्या गुठल्या तयार होणार नाही, असं आधीच आपण पातळ केलं तर. आता कांदा चिरून घेऊया. आता गॅसवरती कढई ठेवूया. आता कढई तापली आहे, याच्यात आपण तेल टाकणार. आता आपण यात जिरं आणि राई घालूया, कढीपत्ता घालूया, हिरव्या मिरचीची पेस्ट याला परतूया. कापलेला कांदा घालूया एक. आता हे पाणी त्यात थोडं मी मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता, जितकं पातळ हवं असेल तेवढं. तुम्ही बघू शकता यात एकही असं गुठली कुठे पडली नाही आहे, कारण आपण आधीच ते पातळ करून घेतलेलं त्यामुळे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि याला वाफवून घेऊया. आता बघा थोडं घट्ट आहे, पातळ हवं असेल तुम्ही आताही पाणी ॲड करू शकता. मी थोडं पाणी ॲड करते, आम्हाला पातळ असं आवडतं, भाताबरोबर ते छान लागतं. आता परत याला दहा ते पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊया. आता यात कोथिंबीर घालूया. आपलं बेसन तयार आहे.